सावरोली जिल्हा परिषदेचे उमेदवार संतोष बैलमारे यांनी आज साव आपला उमेदवारी अर्ज पंचायत समिती कार्यालय खालापूर येथे निवडणूक अधिकारी यांच्याकडे दाखल केलं.
आज अ, सावरे जिल्हा परिषद वॉर्डमधला उमेदवारी फॉर्म भरलेला, त्याचबरोबर पंचायत समिती आणि वडगाव पंचायत समिती या सुद्धा ठिकाणी सुद्धा आम्ही परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत. जिल्हा परिषदमध्ये मी स्वतः, त्याचबरोबर प्रमिला पाटील सावरली पंचायत समितीमध्ये आणि म्हात्रेताई वडगाव पंचायत समितीमध्ये. प्रचंड जनसमुदाय आज आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आला होता आणि निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उबाठा व इतर सर्व पक्ष मिळून आम्ही विजय संपादन करू.
सावरोली पंचायत समिती गण व वडगाव पंचायत समिती गण यातील उमेदवारांना सोबत घेत आज रोड शक्ती प्रदर्शन करण्यात आलं व उमेदवारी अर्ज भरण्याकरता पंचायत समिती कार्यालयामध्ये पोचले व युतीचे राष्ट्रवादी काँग्रेस व उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेचे उमेदवार एकत्र येत आज संतोष बैलमारे यांचं उमेदवारी अर्ज भरण्याकरता पंचायत समिती कार्यालय खालापूर या ठिकाणी दाखल झाले व आपला उमेदवार निवडून यावा याकरता सर्व उमेदवार कंबर कसताना कुठेतरी दिसत आहेत.